अरे
कर भाऊ जा, उरकलं उरकलं उरकलं
अरे उरकलंय का नाही भाऊ? चल ना, उशीर होतोय. गौरी,
हा
उद्या
अरे डब्याचं काय?
डबा झालाय का?
अनानानंदा उशीर होतोय. तुम्ही घरात घरात काय करत असतात सारखं घरात?
काय करतात काय घरात काय माहिती.
काय हो, काय तुमची सारखी कटकट असते? इथं किती काम असतात आम्हाला.
अरे का कामाला जायचं, डबा नको द्यायला
हा मग करते ना पूजा.
पूजा चल पटकन.
पूजा डब्बा घेऊन ये ग.
हो आले.
तुम्हाला आहे ना, गुराकडे लावलं पाहिजे. घरातलीच काम त्याच्यासाठी एवढा वेळ
तात्या जेवण
आता घरात
याला आहे ना, ए श्याम,
बिवण करा.
किती काम असते.
याला आहे ना, एकेला शेळ्या एकेला गुरं घेऊन घेऊ आणि घरातले काम उरकले जाते तिकडे.
हा गुरच घेऊ आपण त्याला वळायला लावतो शेवट घर घरातच कवर लुडबुड लुडबुड चालू असतो.
चल उरकलंय का?
उरकलं गोळ्या बिळ्या टायमाला घ्या काय आणि जेवण करा.
हा
येऊ का मग?
या या या.
हा
चल उशीर होतोय, काय मला जेवा.
चल भाऊ चल.
गौरी, आणि त्या तात्याकडे ध्यान द्या जरा, काय मला जेवा घालीत जा, म्हातारं चाललंय वाळून.
गोळ्या
हो हो
चल
घ्या तात्या व्यवस्थित.
बाया पण आहेत ना, अना काय करावं, उरकीत नाही तर तुझा आपण नाही घेत, त्या पोरीचा लाड करतो.
चल भाऊ लय उशीर झालाय मग. काय ते उठतच नाही लवकर. झोपा कवर.
चल ना, आज मला लय महत्वाचं काम आहे, लवकर बोलवलं साहेबांनी.
घ्या बघा आता यांचं, सकाळपासून दोन वेळा खाऊ घातले तरी म्हणतात तात्यांना जीव लावीत जा.
आता काय हाताने खाऊ घालावा का त्यांना? किती जीव लावायचा.
आणि तरी बी म्हणतात वाळून चालल्यात तात्या.
हा ना.
सुनबाई, काय चाललंय तुमचं?
हा काय नाही, चल मी आता भांडे घासते, तू धुणं घे धुवून.
हो घास, मी पण धु- मामा तुम्हाला जेवायचंय का?
नाही गे सुनबाई, आता मगाशी तर जेवलो होतो ना.
भूक लागली तर सांगा मामा, तुमचे पोरं म्हणतात जीव नाही लावत मामांना तुम्ही.
त्यांना काय कळतंय, दिवसभर आहे का ती इथं? तुम्ही आपली तुमची कामं उरकून घ्या, मग सांगन तुम्हाला.
हो हो चालतंय, सांगा नंतर मग.
हा हा.
हा भूक लागल्यावरती सांगा तेवढं.
अरे सोन्या, काय चाललंय?
काय नाही, पाऊस पडलाय आज, काय निवांतच आहे.
निवांतच आहे.
हा निवांत एकदम.
ह्यो ह्यो कोण आणलाय?
ए बाच आहे, आलाय सुट्टीला माझ्याकडे.
बस आहे होय. कुठं कुठं असतो तो?
तो असतो हांगेवाडीला असतो.
असतो का?
हा हा
मग तुझ्याकडे सुट्टीला आलाय म्हणायचं असं. मग काय बाकी बरं आहे ना?
निवांत, एकदम निवांत. आज काय सगळं निवांतच आहे.
निवांत आहे ना? बरं आहे. पाऊस झाल्यामुळे तू निवांत आहे, नाही तर तू कायमच काम चालू असतो.
हा निवांत. लय.
ए राम, अरे कुठं चालले का?
का रे?
काय गडबड आहे?
अरे काम धंदे आहेत आम्हाला, कंपनीत काम का तुम्ही सारखे बोंबलत फिरून जमन का?
हा तुम्ही कंपनी जाता. अरे ती पोरगी बघायला गेलो होतो पोराला, अरे मग ती काय नोकरी काय खिशात घेऊन हिंडायची नशी वैर.
मग मग पोरं नोकरीला आहे का?
जी ती म्हणते नोकरी पाहिजे, तिथे गेलो ती म्हणली नोकरीच पाहिजे.
काय झालं मग काय
अरे मग आता सगळ्यांचेच ते झाले भाऊ.
काय करणार अरे का- शेतकऱ्यांनी काय करायचं?
काय करायचं आता, शेफ्ट मोडायची आणि काय करायचं आता, अवघड झाले,
अवघड आहे
आलं बघून तिथं नाहीच म्हणले, पण नोकरी असलं तर चालतंय.
तीच सगळ्यांची तीच बोंबे. कोणी म्हणतंय कोणचा मुलीचा बाप म्हणतोय नोकरी पाहिजे.
लय अवघड झाले.
अहो पण काय करणार अहो, शेतकऱ्यांनी करायचं काय?
अवघड परिस्थिती, अवघड शेती करणं लय अवघड आहे.
काय करायचं आता, कष्ट करायचं, हे करायचं, काय करता.
तुमचं बरं आहे बाबा, तुम्ही कंपनीत जातात येतात.
आम्हाला झाला उशीर, आम्हाला उशीर झालाय, जाऊ दे.
उशीर झालाय जरा, साहेब आहे ना ओरडून गेलो होती.
बर बर, चल चल चल.
लवकर
सोन्या आयला ही कंपनी तिथं ती म्हणले नोकरीवाले पाहिजे, दोन्ही भाऊ नोकरीला येतं.
हो.
विचार काय आहे यांचा?
काय विचार आहे
हा, आणि नाव बी सोपत्यात रे यांना, रामन श्याम.
दोघांचे भाऊ, विचार चांगले दोघांचे पण.
विचार महत्वाचे आहेत.
अरे मामा माझं काय, मला कोण पोरगी बघणार?
अरे माझंच नाही झालं आणि तुला कुठं पोरगी बघू?
त्याला तर भेटतोय मामा मी.
अरे ही पोर लय चाबर दिसतंय.
होय होय, याच्यासारखं राहू का मग बिगर लागण्याचा?
अरे बाबा चल, माया माग काम आहे तर मला रोप उपटायचंय कांद्याचं.
काय बोलतो तू?
जाऊ दे, नोकरी गेली ना, नको टेन्शन घेऊ, करू काहीतरी आपण. अरे होईल, एवढं काय टेन्शन घ्यायचं. चल नको टेन्शन घेऊ. चल गौरी.
आलेत का हो तुम्ही? पाणी आणू का?
हो आलो ना. नको नको पाणी नको आणू.
आले तुम्ही का हो?
हम्म.
लईच नाराज दिसताय.
काय नाही काय नाही.
अरे काही नाही, त्याची कंपनी बंद पडली बघ, त्यामुळे नोकरी गेली आता, थोडस मग टेन्शन मध्ये राहणार ना.
आता काय करायचं आम्ही?
नको टेन्शन घेऊ, आहेत ना आपण सगळे, निघाल काहीतरी मार्ग.
हो इकडे या बरं जरा.
आता तुझं काय निघालंय?
या तर खरं.
चल ते पाणी पिणे दे. अगं गौरी काय चाललंय तुझं, काय मध्येच निघतं ग?
तुम्हाला काय कळतंय का? आपण त्यांचं सांभाळायला काय मोकळं आहे का? आपलं आपल्याला आहे ना.
अरे पण तो माझा सक्का भाऊ आहे, त्याची नोकरी गेली मग आता आपण नाही ध्यान देणार तर कोण द्यायचं त्यांच्यावर?
भाऊ असला तरी काय, त्यांचं सगळ्यांचं मी सांभाळायला मोकळी नाही.
अगं बाई थोडस समजून घ्यायचं, अडचणीत एकमेकाला मदत करावं लागल.
काय समजून घ्यायचं? इथं आपलंच आपल्याला पडलंय ना, आपण त्यांचं घ्यायचं का समजून?
अगं असं असं अडचणीत त्याची साथ सोडून जमन का ग? हं?
ते काय मला सांगू नका. एकतर ते राहतील नाही तर मी राहीन.
आता तुझ्या पाया पडू का ग? ऐक असं असं इतकं येड्यावानी करतात का?
मला काय ते सांगू नका. तुम्ही तुम- तुम्ही पाहून घ्या. एकतर ते नाहीतर मी, नाहीतर चालले मी माहेराला. एकतर ते राहतील इथं, नाहीतर मी राहीन.
अगं आई तू नको येड्यावानी करू.
नाही नाही मला काय माहिती नाही, बघा लवकर तुमचं तुम्ही.
काय म्हणावं आता हिला, अरे तो अडचणीत आहे, काय काहीतरी करावं लागेल, हिलाही समजून सांगावं लागेल, त्याच मार्गाला लावावं लागेल, असं अर्ध्या सोडून नाही जमत.
हे घ्या पाणी.
आता कसं व्हायचं हो आपलं?
होईल कस तरी आता. ही कंपनी तर काय चालू होणार नाही, कारण पूर्ण दिवाळखोरीत गेली कंपनी.
पण नोकरी गेली, काही लागत नाही घरात, तुम्ही सांगा बरं.
आहे भाऊ आहे ना, भाऊ करील ऍडजस्ट. आणि मी बी प्रयत्न करतो तसं दुसऱ्या नोकरीचा, आहे ना तात्या, कुठे होईल नाही.
सुनबाई काळजी करू नको,
आहे भाऊ आहे ना,
श्याम तसा कर्तबगार आहे, दुसरीकडे काम बघ कुठंतरी.
बघतो. हां
आणि काम शेवटी लागतच ना, असं काय नाही, आपण प्रयत्न करणं आपल्या हातात आहे.
हम्म तोपर्यंत तसं अवघड आहे ना.
त्याच्यामुळं काही घाबरू नका, परमेश्वर सगळ्यांकडे बघत असतो.
हम्म भाऊ वरच आता थोडा लोड येईल पण हां हा भाऊ करीन ऍडजस्ट काही करत नाही.
हा, आणि राम तर आपला चांगलाच आहे ना. बघू थोडे दिवस, पण तू काम शोध.
मी पाहतो कामाचा प्रयत्न करतो दुसरीकडे कुठेतरी.
हा, काय काळजी नका.
चला तुम्हाला जेवायला वाट नका लई टेन्शन घेऊ.
तात्या तुम्ही जेवले?
हा, मी जेवलो, जा तुम्ही जेवून घ्या दोघं पण. अरे राम, अरे आपल्या श्यामसाठी काय काम बघितलं का?
तात्या, नोकऱ्यांचं लई अवघड झाले आता. काय त्याची ती कंपनी बंद पडली, नवीन कंपन्या चालू आहे ना, तरी पाहतोय प्रयत्न करतोय. आता काय
अरे तुझ्या कंपनीत जमलं तर बघ.
पाहतोय, विचारलंय साहेबाला, आता काय पाहतो म्हणले.
मामा चहा घ्या. तुम्हाला आणू काय हो?
अरे मला नको चहा.
आला भाऊ कामातून?
हो
काय पाहिलं कामात काय माझ्या?
पाहिलं पद्धत आहे, काय कुठं अधिकारी म्हणलेत करतो, बघू पण काहीतरी.
वहिनी मला घ्या ना चहा.
चहा? साखर किती महाग झाली आहे माहिती आहे का? आणि तुम्हाला कशाला चहा?
काय चाललंय तुझं?
तुम्ही गप्प बसा. तुम्हाला माहिती आहे का एकटीला मला इथं घरात सगळं आवरावं लागतंय, सगळं चाललंय एकट्याच्या जीवावरती. खायला किती जण आहेत याचा कधी विचार केलाय का?
अरे लागल रांकेला,
एकतर किती दिवस झालेत काम नाही करत, काय नाही काय नाही.
समजून घे.
काय समजून घे, घर घर तर चाललं पाहिजे ना. समजून घेऊन काय करू मी?
सुनबाई काय बोलतेस काय तू?
मामांजी तुम्ही गप्प बसा, तुम्हाला काय माहित नाही. इथं कमावणारे एक जण, खायला किती जण आहेत, मला सगळी कामं करावी लागतात.
आता येतंय ना चालण्यापुरता आणतोय ना मी.
चालण्यापुरतं पुढचं काय? पुढचा विचार केलाय कधी?
आता लागल ना नोकरी त्याला. हम्म?
हा मग कधी लागल?
काय करू यार, तू बी ना असं समजूनच घेत नाही यार. काय करावं तुला तरी आता सांग बरं.
काय समजून घ्यायचंय? घरात एकटंच माणूस आहे कमवायला.
अहो वहिनी लागेल, मला बी काम लागेल, मी पाहतोय काम पण मी.
रोजच ऐकते काम लागतील काम लागतील, कधी लागणार आहे तुम्हाला काम? लवकर जर काम नाही ना लागलं तर सरळ सरळ घराच्या बाहेर निघायचं.
अगं काय तू गौरी काय बोलतेस? तुला तो तुझे तुला तर समजतंय का?
तुम्ही गप्पा बसा हो, तुम्हाला काय माहितीये? यांची सोय लावा, नाही तर मला माहेराला जायला सांगा.
काय तुझ्याशी काय बोलावं आणि तुला काय सांगावं?
रोज रोजच चाललंय.
हो जाऊ बाई, मी पण करू लागते ना हो तुम्हाला काम.
तू नको शिकवू मला, तुमचं ना आता लय झालंय, डोक्यावरून पाणी जायला लागलंय माझ्या. तू आणि तुझा नवरा तुम्ही दोघं पण आता बाहेर निघा.
सुनबाई काय चाललंय काय तुझं ही नेमकं?
तुम्ही गप्प बसा मा, म्हणजे दोन टाइम खायला भेटतंय ना तर गप खात जा, आणि एवढा जर पुळका येत असेल ना तर तुम्ही पण त्यांच्या सोबत जा.
अरे गौरी काय बोलते तुझी, तुला तरी समजतंय का?
तुम्ही गप्प बसा हो. तुम्हाला सांगितलं होतं यांना बाहेर काढा, तुम्हाला जमलंय का? मी करते ना, मग नका जास्तीचं डोकं लावू.
काय म्हणावं अरे तुला आता काय? हं?
श्याम
तात्या
उठ, चला सुनबाई चला
ऐक नको असं येड्यावानी करू.
गप्प बसा तुम्ही.
चला आपलं बायकोच्या गुलामा बांगड्या भर हातात बांगड्या. चला चला पोरांनो.
तात्या श्याम श्याम यार ऐक ऐक ऐक, थांबव त्याला, नको येड्यावानी करू.
चाललेत ना ते, मग शांत बसा ना.
अरे ऐक ऐक, नको असं येड्यावानी करू. भाऊ यार माझा सक्का देऊ.
हा मग चाललेत ना, तर जाऊ द्या ना. मग भावाला काम करताना येत नाही का?
अरे काय म्हणावं तुला आता, नाही ऐकणार तू, हो दे तुझ्या मनासारखंच.
हा हो द्या.
तात्या आता कुणकडे जायचं? देव दाखल तिकडे वाट, तिकडे जावंच लागेल आपल्याला कुठेतरी.
बघू आता कुठं मार्ग सापडतो.
अरे श्याम तात्या कुंकड निघाले तुम्ही?
अरे ते काय झालं, माझं गेलं काम, हाताला नाही काम आणि खिशात नाही दाम. मग सगळा लोड आला बा ह्याच्या भाऊ भाऊवर. त्यातून काय झालं, वहिनीला चिडचिड करायला लागल्या, दोघांचे लागले भांडणं व्हायला. वहिनी डायरेक्ट आम्हाला घराच्या बाहेर काढलं. तात्यामध्ये बोलले, तात्यांना म्हणले तुम्हाला जायचं तुम्ही पण जा. मग आम्ही चाललो आता कुठंतरी पाहू, तिथं काम भेटेल ते निघालं, तिथं मार्ग सापडून तिथं चाललो
बरं श्याम लगा वा ह्या सोन्यासर माया कालच विषय झाला होता. म्हणलं काय बा भावांचा विचार आहे,
आपण.
जोपर्यंत माणसाकडे पैसा आहे तोपर्यंत सगळा विचार आहे, सगळं आहे.
सगळं सगळं सगळं.
समजा बाप आहे, बापाला बी तुमच्या बरोबर काढून दिलं,
मग काय ते वहिनीने केलं, दादाच नव्हतं काही भाऊचं.
मग त्याचं काय नव्हतं पण झालंच ना. पैसा आहे तोपर्यंत किंमत आहे, बाकी परत नाही. आता कुठं चाललाय?
आता काय जिथे काम भेटेल तिकडे जाणार आता आम्ही, आहे की नाही तात्या?
कुठं जाऊ नका, माझ्या बापासारखं आहे तात्या.
हां
माझी परिस्थिती चांगली, माझ्याकडे चला, मला तात्या तात्याची मदत होईल, तुमची बी होईल. आपण जसं आसन तसं खाऊ माझ्या घरी.
काय करतात
तात्या कुठं काय विचार बाकीच करायचं नाही, माझ्याकडे बिंदात चालायचं.
चल मग काय आपल्याला कुठं तरी जायचंयच ना.
पूजा जायचं?
इकडं तिकडे जाण्यापेक्षा मा माझ्याकडे राहिले काय होईल, आपलं घरच्या सारखं राहायचं.
चला मी काय शेतीत काहीतरी शेतीत
चला आणि श्याम पण कामात मदत करू लागेल.
करू लागन तुम्ही माझं घर बघता.
शेतीत काम करू लागेल.
चल
चला तुम्ही काही काळजी करू नका,
चल सुन.
चल पूजा.
चला.
काय करा बायकोला आहे ना, नको नको केले.
पाहायला हा बासाहेब काय कुठं झाला आपल्याकडून? हा? अरे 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 अरे, मला बरंच लागलंय. एक काम करा, अहो हे माणूस आपल्याला कणकणीत, आपली काही चुकी नाही राव.
ए को- कोण आहे रे ते? कोण कोण आहे कोण आहे?
अहो आपली काही चुकी नाही, काही चुकी नाही राव.
अरे ह्यो राम आहे. ए कोण को- कोण ड्रायव्हर होत रे तुमच्यात?
ना मीच गाडी चालवित होतो, पण ही डायरेक्ट गणगणित अंगावले.
अरे अशी गाडी चालवतो का? गाडी तर चांगली दिसते की.
चला एक काम करू आपण, यांना दवाखान्यात घेऊया. चला.
अरे पण तो गाडी नीट चालवायची ना, तुला माणूस पुढे दिसला नाही का?
हाय एकदम सावकाश होतो आम्ही, एकदम सावकाश होतो पाहुणे.
तू कुठं होता रे बसलेला? पलीकडून ब्रेक दाबायचा नाही, एवढं पेलेला होता म्हणल्यावर.
पाहुणे आम्ही एकदम सावकाश. आबासाहेब किती सावकाश चालेल?
एक काम करा, तू ऐका, तोंडाकडे बघू नका, याला उचला, गाडी टाका.
अहो हे जे पिल्याले आहेत आबासाहेब.
ए गाडीत घे, चल.
घ्या घ्या घ्या, चला घ्या बरं, धरू लागा, चला धरा. चला चला चला
घ्या गाडीत,
चला, मी गाडी चालवेल बसतो, चला.
घ्या आता आत घ्या.
हो पाहुणं, इथं दवाखाना कुठे आहे जवळ? हा श्रीगोंदा. बर बर बर. किती किलोमीटर आहे इथून?
तुम्ही एक काम करा, तुम्ही ग- गाडी घेऊन पुढे दवाखान्यात जा. मी अं, रामाच्या मंडळीला आणि ते श्यामला सांगून आलो.
चला बरं,
चला करा चालू, ग- ग- गडबड नका करा, गडबड ड्रायव्हर करा चालू.
चला चला पाहुणं, तेवढी गाडी घ्या साईडला. पाहुणं गाडी वळवितो पटक्यास मी.
चल चल चल, जाऊ द्या जाऊ द्या ड्रायव्हरला, जेला जाऊ द्या.
चला चला, लावा दरवाजा लावा. बर बर बर.
हॅलो हॅलो मम्मी, अगं तू म्हणत होती मी तसंच केलं, दिलं त्यांना हकलून सकाळीच. हा तू म्हटली तसंच केलंय सगळं. मग नाहीतर काय, अगं सगळं मलाच करावं लागायचं.
अहो वहिनी, इथं काय फोनवर बोलत बसला तुम्ही?
काय झालंय?
अहो रामाचा ऍक्सिडेंट झालाय तिकडं, मोठ्या गाडीने दाडखवलंय त्याला, लय लागलंय.
काय कुठे लागलंय त्यांना आणि कसं काय झालं त्यांचा ऍक्सिडेंट?
अहो मोठ्या गाडीने दाडखावलंय त्याला,
कुठे मला त्यांना बघायचंय, चला बरं.
दवाखान्यात पाठवलंय, चला लवकर.
तात्या का दाव वळलं का गायला?
हा हा झालं की.
धर. घेऊन जा, उखांड्यावर टाकून ये. शेण झालंय टाकून, एक गमेल राहिले अजून टाकतो. खायला टाकावं लागेल यांना, कुटी करायची.
ए श्याम मार काय करता इथं तात्या?
काय नाही चाललंय इकडं आमचं काम.
अहो ते त्या याचा रामाचा ऍक्सिडेंट झालाय, त्याला मोठ्या गाडीने दाडखावलंय, अब ते दवाखान्यात नेलंय.
तात्या,
चल जावं लागेल आपल्याला.
श्यामचं तात्या,
पा- पा- राहू दे ही काम, राहू दे, चला लवकर, चला
ए पूजा, पूजा चल बरं.
चला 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 चला, इथं थांबून नाही उपयोग.
पूजा कुठे? चल पटकन. आता काय माहित कशाने काय झालं.
मोठ्या गाडीने दाडखावलाय.
अयो आता काय खरं नाही.
डॉक्टर डॉक्टर आवाज डॉक्टरांना बोला.
आलो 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 आलो.
डॉक्टर काय झालं? ऍक्सिडेंट झाला थोडासा, डायरेक्ट आडवे आले आम्हाला.
एक एक मिनिट चेक करतो मी.
ही ॲक्सिडेंट केस आहे. आधी आपल्याला ह्याची पोलीस कंप्लेंट करावं लागेल आणि मग नंतर ती काय असेल ती प्रोसिजर होईल.
अच्छा अच्छा. काय झालं सर माहिती का, आम्ही एकदम सावकाश होतोय, सरळ आली आणि ड्रिंक पण केलेली बघ आणि हे काहीतरी झणझणीत होते.
नाही ते आहे, पण आधी पोलीस कंप्लेंट करावं लागते ना ॲक्सिडेंट केसला. यांचं रक्त भरपूर वाया गेलेलं, यांना रक्त भरावं लागेल. तुम्हाला यांचा रक्तगट माहिती आहे का?
नाही नाही, आम्ही आता खूप लांबून आलेलो सर. नाही, रक्तगट वगैरे काही माहिती नाही आम्हाला.
पण यांचं जर रक्तगट चेक करण्यात टाइम जाईल, त्यापर्यंत पेशंट सिरियस आहे, जाऊ पण शकतं.
हां हां.
रक्तगट जर कोणाला माहित असेल.
अहो पण काय झालंय?
एक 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 मिनिट, तुम्ही कोण?
हे माझे पती आहेत.
यांचा रक्तगट कोणता आहे माहिती आहे का तुम्हाला?
हो निगेटिव्ह आहे. काय झालंय त्यांना?
अरे बापरे, हा रक्तगट तर बहुत रेअर आहे. हा बाहेरच्या लॅबमधनं मागावा लागेल. इथे जर कोणाचा रक्तगट असेल तर पहा, हे लवकर पेशंट क्लिअर होईल, नाही तर पेशंटचं टिकणं अवघड आहे.
नाही, माझं तर नाही.
सिरियस आहे पेशंट, रक्त भरावंच लागेल.
हो डॉक्टर काहीतरी करा ना, बघा ना किती रक्त झालं.
अहो यांना ब्लड भरल्याशिवाय काही पर्याय नाहीये, ब्लडच भरावं लागेल.
मग भरा ना.
अहो त्यांचा रक्तगट निगेटिव्ह आहे, इथे कोणाचा आहे का तो?
नाही, माझं नाही.
तुमचा आहे का? तुमचा?
बघा ना कोणाचं तरी असं ना. किती लागले.
भाऊ काय झालं भाऊ?
राम
एक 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 मिनिट, थोडं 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 मागं थांबा, थोडं मागं थांबा.
भाऊ
पेशंटला रक्त, पेशंटचा ऍक्सिडेंट झालेला आहे, त्यांना रक्त भरायची गरज आहे.
काय झालं डॉक्टर भाऊला?
त्यांचा रक्तगट पण रेअर आहे, ओ निगेटिव्ह आहे. इथे कोणाचा आहे का तुमचा? कोणाचा ओ निगेटिव्ह आहे का?
माझा माझा रक्तगट तोच आहे. हो हो भाऊ ते माझा तो.
घ्या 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 तो घ्या डॉक्टर, समजा लवकर.
चालतंय, मग तुम्ही या त्या बेडवर, भरू आपण.
चला डॉक्टर.
राम, काय झालं तुला?
एक मिनिट,
भाऊ काय झालं? भाऊ डॉक्टर चला
गप सुन बाय, गप. होईल होईल.
शांत व्हा, शांत व्हा.
पाठवणी.
हे झोपा, मूड मूड दाबा, हात माग घ्या, मु अंगठा हात दाबा.
सांभाळा जाऊ बाई स्वतःला, नका रडू.
तुझ्या बघ ना ग काय झालं.
अहो जे नशिबात आहे ते होणारच आहे, आता काय करू शकतो. होतील हो नीट, गप्पा नका रडू तुम्ही.
तिथं इतके बरे होते ना.
होतील. गप्पा.
डॉक्टर कशी आहे तब्येत आता यांची?
हा चेक करू आपण. पेशंट स्टेबल आहे, पेशंट क्लिअर होईल. अं, फक्त त्यांना रक्त टायमावर मिळालं त्यामुळे पेशंट वाचला नाही, पेशंट वाचलंच नसतं.
हो भाऊ आहे माझा तो सख्खा भाऊ.
हाय,
वेळेवर आलो मी बी, मला मला टपकन माहीत झालं टपकन.
तुमच्यामुळं ते पेशंट वाचलं फक्त. चला, पेशंट स्टेबल आहे.
कळालं का सुनबाई आता कोण आलं मदतीला? आपलीच माणसं आपल्या का कामी येतात. तुला कळालं नाही वेळच्या वेळेला? बघ आता.
चुकलं माझं मामांजी, मी तुम्हाला घराच्या बाहेर नव्हतं काढायला पाहिजे. माफ करा मला.
भाऊ, ए भाऊ, भाऊ, भाऊ उठ ना भाऊ.
भाऊ उठ ना, दोन दिवस तुझ्या बरोबर मी नव्हतो,
राम
वहिनी थोडासा हात लावा मागं, उठवा तात्या, तात्या वर उठवा.
राम उठून बस, उठून बस.
हळूच.
दोन दिवसच नव्हतो मी भाऊ तुझ्या बरोबर गाडीवर. तू असं काही करून घेतलं तुला काय झालं असतं बरं वाटतं, आम्ही कोणाकडे पाहिलं असतं. हं
मलाच नाही समजलं ना काय झालं.
काय त्याचा कसं काय झालं काय काय माहीत नव्हतं, काय टेन्शन घेतलं तू का काय काय माहीत.
गाडीवर गाडीवर चाललो तो अचानक एका गाडी खाली गेलो.
दोन दिवस गाडीवालेच घेऊन आले तुला, ते तर त्यांचे उपकार, ते तेच घेऊन आले
अरे राम,
काय तुम्ही लोक गेल्यापासून टेन्शन मध्ये मी पण
अरे राम, तुमचा तुम्हाला अख्खं गाव नवाजित होतं तुमच्या विचाराला आणि तुमच्या परपंचाला. एक क्षुल्लक कारणावरून तुम्ही बाजूला झाले आणि ही टेन्शन करून घेतलं.
पाहिलं ना, शेवटी माझा सक्का भाऊ माझ्या उपयोगी आला ना.
आम्हाला. या
आणि कामाला कोण आलं? सख्खा भाऊच आला ना. त्याच्यासाठी किती वैर असू द्या, सक्क कामाला येतं, परखा येणार नाही.
इथून पुढे ना तुझ्या पाया पडतो, भावाला बापाला जीव लाव माझ्या.
चुकलं माझं, इथून पुढे नाही करणार मी असं.
शा माणसाचे उपकार, दवाखान्यात आणलं, मी वेळेवर आलो, रक्त भेटलं. आता भाऊ आज काय झालं असतं, आम्ही कोणाकडे पाहिलं असतं.
ड्रायव्हर तुम्ही एक काम करा, ही काय झालेलं बिल आहे ही तुम्ही भरा.
काहीच अडचण नाही. सगळं ही माणसाचा जीव वाचला हे खूप महत्वाचं आहे. यांना घरगुतीच काहीतरी टेन्शन होतं शंभर टक्के, कारण आम्ही तर सरळ चाललो होतो, ते अचानक सरळ गाडी खाली आले.
हेच भावा भावांचे आमचे. हो, तुमची चुकी नाही, काय झालं माझ्या गणगणित मलाच नाही समजलं काही. मी तुमच्या गाडी खाली आलो, माफ करा मला.
ठीक आहे, नाही तसं नाही, तुमचा जीव वाचला हे खूप महत्वाचं आहे. काही बिल असेल दवाखान्याचं ते सर्व मी भरून टाकतो, काही प्रॉब्लेम नाही.
चाल हा तुम्ही भरून टाका,
चला घरी. काय म्हणले डॉक्टर, कधी सोडायचं म्हणजे?
काय नाही सुद्धा म्हणले, काय नाही व्यवस्थित आहे तब्येत, काय नाही तसं काय नाही.
चलायचं काय घरी गेलो आराम करू तुम्ही.
फक्त आरामाची गरज आहे, बाकीच काय नाही. हा चल
चालते,
तात्या
तात्या.
चला डॉक्टरला बोला, हे काढा म्हणावं, जातो मी.
चल चला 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 पोरांनो, चला चल.
हळूच झालं.
हो डॉक्टरांचं बिल दिलं त्यांनी.
हो दिलं डॉक्टरांचं दिलंय.
दिलं कशाला पाहुण्यांना त्रास द्यायचा त्या.